नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे प्युअर सिल्कच्या सध्या सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेल्या पैठणी साड्यांचे कलेक्शन. साडी म्हणजे आपल्या स्त्रियांच्या आवडीचा विषय. साडी ही आपल्या भारतीय स्त्रीच्या सौंदर्याचा अविभाज्य भाग आहे. विविध प्रकारच्या साड्या नेसणे आपण पसंत करतोच, पण पैठणी साडीची स्वतःचीच एक ओळख आहे. पैठणी साडी ही मराठी संस्कृतीचा वारसा आहे. पैठणी साडीमुळे आपल्या सौंदर्यात अजूनच भर पडते. पैठणी साडी लग्न, सण समारंभ आणि इतर शुभ प्रसंगी परिधान करणे हे शुभ मानले जाते. सध्या निरनिराळ्या पैठणी साड्या ट्रेंडमध्ये आहेत, जसे की नारायणपेठ पैठणी, चंद्रकला पैठणी, कलांजली पैठणी, गडवाल पैठणी, तक्षशिला पैठणी अशा निरनिराळ्या पैठणी साड्या आज मी एकाच ठिकाणी घेऊन आले आहे. अशा पैठणी साड्या आता सणासुदीच्या दिवसात नेसल्यास खूपच सुंदर लुक येईल. चार चौघींमध्ये वेगळेपण येईल. या निरनिराळ्या साड्यांच्या डिझाईन पाहून तुम्हालाही नक्कीच आयडिया येईल की या सणासुदीला कशी साडी नेसणार. या व्हिडिओमुळे तुम्हाला नक्कीच मदत होईल. चला तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा हा फॅशन हॉल? आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आज असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका फॅशन हॉलमध्ये. Bye bye.